विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिंगेला पोहोचला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये जे महायुतीचे उमेदवार आहे आमदार संजय रायमुलकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांच्यात काट्याची टक्कर होणार आहे. प्रचार हा जो असतो तो निवडणुकीचा आत्मा असतो आणि प्रचाराचा आत्मा हा कार्यकर्ता असतो. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. तुम्ही प्रचार करताय जोमाने, सिद्धार्थ खरात यांचा प्रचार करताय, या वेळची परिस्थिती काय राहणार आहे विधानसभा मेहकरमधली?
हो. हो. या वर्षीची परिस्थिती अत्यंत चांगल्या प्रकारची परिस्थिती आहे आणि या मतदारसंघामध्ये ज्या स्थानिक आमदाराच्या विरोधामध्ये खूप प्रचंड चीड या लोकांना आलेली आहे. जे हे मागे जे हे लोक 40 लोक माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष सोडून हे लोक बाहेर पळून गेले आणि त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, त्याचा या जनतेने खूप रोष उत्पन्न यांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आणि या चिडेचा जो रोष होता, ज्या दिवशी गेले त्या दिवशीच ही निवडणूक झाली असती तर याच्यापेक्षाही प्रचंड झाली असती. त्याचा हा राग या लोकांच्या मनामध्ये आहे आणि या स्थानिक आमदारांनी या स्थानिक जनतेला, सामान्य जनतेला कधीच विश्वासात न घेता, या लोकांचे कोणतेच प्रश्न न सोडवता, या लोकांच्या अडचणी न सोडवता या लोक खूप त्रस्त या आमदाराला आलेले आहे. म्हणून या लोक हे रस्त्यावर उतरलेले आहे आणि या जनतेने, सामान्य कार्यकर्त्यांनी ही निवडणूक स्वतः हातात घेतली.
तर नक्कीच जनतेने आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतली आहे. आणखीन काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. तुम्ही सिद्धार्थ खरात यांचा प्रचार करताय. दरम्यानच्या काळात पक्ष फोडाफोडीचे राजकारण झाले, पक्ष फोडाफोडीचे राजकारण झाले आणि त्याच्यात आरोप करण्यात आला आहे की कुठेतरी आमदारांना खोके देण्यात आले. आमदार जे संजय रायमुलकर आहेत ते म्हणताय मी खोके घेतले, परंतु विकासासाठी घेतले आणि हजारो कोटी रुपयाचे खोके घेतले. कुठे विकास आहे आपल्या मेहकर विधानसभामध्ये?
आमदार साहेबांनी या लोणार आणि मेहकर तालुक्यात या 15 वर्षात हयातमध्ये 10 मजुराला सध्या तरी विकास लावलेला आहे. मग हयात हे मजूर 10 मी आमदार निधीतून विकास आणला आणि यांना मजुरी दिली, असं लोणार आणि मेहकरमध्ये कुठेतरी दाखवून द्यावे.
तर मजुरांना रोजगार दिला नाही. आणखीन आहे कार्यकर्ते, तुम्ही काय सांगणार?
मी सांगणार की यांनी 15 वर्ष कोणतेच शेतकऱ्यांसाठी कोणताही प्रश्न विधानसभेत मांडला नाही. शेतकऱ्यांचे काही प्रकल्प, सोयाबीन प्रकल्प मेहकर मतदारसंघामध्ये येणार होते, ते कमिशन पायी मेहकर मतदारसंघातून ते सोयाबीनचा प्रकल्प हा यांनी गमावलेला आहे.
दुसरा विषय, यांनी फक्त पैसे कमिशनखोरी करून मेहकर मतदारसंघामध्ये 250 ते 300 एकर शेती ही प्लॉटिंगची घेतलेली आहे आणि देवगाव राजाच्या माळावर त्यांनी 200 एकर शेती घेतलेली आहे. ही कोणत्या पैशातून आलेली आहे हा महत्त्व जनता विचारत आहे. आणि जनतेच्या हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी नसून
ते पण ते तर म्हणताय की मला जे नागरिक आहे ते वर्गणी करून निवडून आणण्यासाठी वर्गणी देतात, निवडून आणतात.
मी 15 वर्षाच्या अगोदर मी स्वतः मैकर आणि लोणार मतदारसंघामध्ये तेवढे डिजिटल बोर्ड लागले होते, तेवढे मी स्वतः लावून दिले होते. पण यांनी नंतर उद्धव साहेबांसोबत ती गद्दारी केली. ती गद्दारी ही आम्हाला मान्य नाही आहे आणि येणाऱ्या काळात ही जनता खरात साहेबांसोबत समर्थपणे उभी आहे आणि खरात साहेब 40 ते 50 हजार मताधिक्याने निवडून येतील ही मला खात्री आहे.
काका देखील आहे, त्यांच्यासोबतही आपण बोलणार आहोत. काका, तुम्ही तुमचं वय आहे, तुम्ही खूप निवडणुका पाहिल्या, आता यावेळची जी निवडणूक आहे ती कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
यावेळेची निवडणूक मागच्या निवडणुकीपेक्षा जगावेगळी आहे. याच्यासोबत फक्त ठेकेदार लोक आणि सरपंच लोक ज्याला निधी देईल तेवढेच लोक आहेत, बाकी गावातले लोक कोणीच नाही. याने जे खोके घेऊन जे जमीन त्याची स्वतःचा विकास केला, जनतेचा कोणाचाच विकास करेल नाही. जालन्यात 92 एकर जमीन घेतली, इथं उदनापुरात 22 एकर जमीन घेतली. जनतेचा कोणाचाच विकास करेल नाही, स्वतःचा विकास करून घ्यायला.
सिद्धार्थ खरात हे त्यांना टफ देतील हे तुमचं म्हणणं आहे. आता सिद्धार्थ खरात आपण बघितलं की जे सिद्धार्थ खरात आहे ते स्वतः पंगतमधून बसून कार्यकर्त्यांसोबत जेवण करत होते, काय सांगणार?
हा माणूस गरिबीतून बाहेर निघलेला आहे आणि हा गरिबासोबत राहील. पुणे या माणसानं जालना जिल्ह्यात पूर्ण दूध डेअरीच्या डेऱ्या गावोगावात पोहोचवल्यात. आपला बी मतदारसंघ असाच हा माणूस गावागावात गोरगरिबाला गाई म्हशी देऊन काही काही रोजगाराला पोरं लावतील अशी त्याच्याकडून आम्हाला शाश्वती आहे. आणि हा करणारा आहे माणूस हा. या मंत्रालयात काय कसं आणायचं काय करायचं हे सर्व या उमेदवाराला माहीत आहे.
तुम्ही पण तिकून बघू राहिले मागून, या इकडे समोर, या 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 इकडे बोला. तुम्ही युवक आहे, युवकांसाठी काय केलं का आमदार साहेबांनी?
या 15 वर्षात आमदार साहेबांनी काहीच केलेलं नाही युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी तर काहीच केलेलं नाही. एक तर मालाला भाव नाही, मराठा आरक्षणाचं पण काही नाही, विधानसभेत कोणताच प्रश्न मांडत नाही हा आमदार. आपण विधानसभेत जरी अधिवेशन चालते त्या टायमाला हा आमदार काय करतो? अधिवेशनात एक शब्दही बोलत नाही, मराठा आरक्षणावर बोलत नाही, कोणत्या आरक्षणावर नाही, शेतकऱ्याच्या कोणत्याही प्रश्नावर बोलत नाही. हा निष्कृष्ट आमदार आहे, म्हणजे कोणत्याच कामी नाही आमदार हा.
तुम्ही सांगा दादा, काय सांगणार सांगा.
बोला बोला, काही जे बोलायचं बोला.
आता निवडणूकचा प्रचार शिंगेला पोहोचला आहे, कसा प्रचार सुरू आहे आणि जनता कोणाला पसंती करते?
हे सरकार सत्तेत आल्यापासून उद्धव साहेब पायउतार झाले, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आणि उद्धव साहेब ज्यावेळेस तो बंगला सोडत होते तर TV पुढं संपूर्ण हा महाराष्ट्र तिथं रडत होता. एक बाळासाहेब ठाकरेचा पोरगा पायउतार करत असताना यांनी ज्या मतदाराच्या भरोशावर या ठिकाणाहून ते निवडून गेले त्या मतदाराला न विचारता व्हाय गुवाहाटी हे त्या ठिकाणी गेले. हा राग त्या मतदाराच्या मनात आहे. आणि हे सरकार सत्तेत आल्यापासून, हे दळभद्री सरकार सत्तेत आलं तेव्हापासून रोज उजाडणारा हा दिवस शेतकऱ्यासाठी नवीन संकट घेऊन आला. कधी जास्त पाण्याने पिकं गेली, कधी कमी पाण्याने पिकं गेली, येलो मोजॅकनं रोगानं पिकं गेली. शासनाचे अधिकारी लाखो रुपये पगार घेतात त्या ठिकाणी आणि त्या पगाराच्या वेळेस तिथे सांगते की इतकं पाणी मिलीमीटर पाणी पडलं पिकं टिकत नाही, तरीसुद्धा ऑनलाईन कंप्लीट करा, लाईनीत उभं राहा, या टायमाला तुम्ही कंप्लीट करा, त्या ठिकाणी स्पॉटवरचा फोटो काढा, कागदपत्र द्या, आधार क्रमांक द्या आणि पदरात काही मदत त्या शेतकऱ्याच्या पडली नाही. जर उद्धव साहेब तुमचं ऐकत होते, आपला शिंदे साहेब तुमचं ऐकता, निधीसाठी तुम्ही गेले, विकासासाठी तुम्ही गेले, पण या भागाचा विकास झाला का? शेतकऱ्याला मदत मिळाली का? का तुम्ही तिथे प्रश्न मांडला नाही? का आमदार तुमच्या मुख्यमंत्र्याचं मनगट धरलं नाही? तुम्ही म्हणता आमचं लय मुख्यमंत्री ऐकतात. या लोकांना 14-14 लोकांना फक्त मदत भेटली, अक्षरशः लोक लढले, हा शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर येऊन टेकला. याच्यापेक्षा तुम्ही याचं काय पाहणार? हा शेतकऱ्याच्या सहनशीलताचा अंत संपला. या ठिकाणी विकासाचा दिंडोरा पिटवल्या जाते, सांगितलं जाते कुठं पाईपलाईन, कुठं नळ योजना. माझं तर तुमच्या माध्यमातून एक चॅलेंज आहे, तुम्ही गोष्टी करू शकता. 100 गावच्या पाईपलाईन तपासा, मी 100 हांडे विकत घेतो आणि 51 हांडे जर भरले तर मी त्यांच्या गाडीत बसतो. ही परिस्थिती या ठिकाणी आहे. असा जर विकास निसता विकास जर या बोर्डावर झाला असता निसत्या बोर्डावर या न्यायावर, आता जर तुम्ही चेक करायला गेले तर कित्येक गावच्या पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यावा लागेल, कुठं पाईपलाईन हरपली, कुठं पाण्याची टाकी हरपली, असे कित्येक रिपोर्ट दिले जातील.
2च मिनिट बाबा.
शेतकऱ्यांना सपोर्ट आहे का महायुती सरकारचा?
माझं म्हणणं एकच आहे साहेब, उद्धव ठाकरे पहिले इमानदार माणूस, आता बी इमानदार माणूस. हे खोकडे घेऊन तर बोकडे खाल्ले आहे ना. हा तर फडणवीस साहेब पहिले मुख्यमंत्री होते, पण यायला खालच्या दर्जावर काय गरज होती जायची, कशाला आमदार पळून यायची? याने एक तर वाळू बंद केली, नुसते म्हणता आम्ही 2 लाख घरकुलं देंगे,
नाही, पण ज्या ज्या अजितदादावर भ्रष्टाचार केला तर त्यांनाही सोबत घेतलं.
तर आम्ही 2 लाख घरकुलं देंगे. अरे वाळू का बंद केलं तुम्ही? हा? का वाळू बंद केलं तुम्ही? वाळू चालू करा. या 23 तारखेला का नाही, सिद्धांत भाऊ खरातला मी सांगतो की 23 तारखेला दुपारपासून 4 वाजेपासून वाळू चालू होईल महाराष्ट्रातली समध्या. शरद पवार म्हातारा बाबाला बी सांगेन मी, राहुल गांधी साहेबाला बी सांगेन मी,
तर नक्कीच किती मोठ्या प्रमाणात रोष आहे आपण बघू शकता.
नुसते आश्वासन नका देऊ, घरकुलाचे.
उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली, त्या सभेत त्यांनी एक विषय मांडला. चिखली नगर परिषदेमध्ये कचरा उचलण्यासाठी 35 रुपये किलो देण्यात येते आणि सोयाबीनला 3000 रुपये भाव आहे, 3200 3000 रुपये. याच्यावर काय सांगणार?
या ठिकाणी हे जे सरकार आहे यांना मुळात शेतकऱ्याचं म्हणा किंवा कोण रोजगाराचं म्हणा किंवा कोणत्याही जनतेचं घेणं देणंच नाही. हा जो मुद्दा माननीय उद्धव साहेबांनी मांडलेला होता की बा चिखली नगरपालिकेमध्ये जे कचरा उचलण्याचे टेंडर दिलं ते 35 रुपये किलो प्रमाण दिलं की 1 किलोभर कचरा आणा आणि त्याला 35 रुपये देण्यात येतील. हा जो शेतकरी आहे ते सोयाबीनची पेरणी करण्यापासून त्याच्यावर फवारणी करणे, त्याचं निंदन करणे, त्याची डवरणी करणे, त्याची खुरपणी करणे, त्यानंतर त्याचं कापणी करणे, त्यानंतर त्याची मळणी करणे आणि ते सोयाबीन बाजारात आणल्यानंतर ते सोयाबीन 3200 रुपये किलो विकलं जातं, 3000 रुपये किलो विकलं जातं. हा एक शेतकऱ्याचा या सरकारवर खूप मोठा रोष आहे. राहिला प्रश्न आमच्या मतदारसंघातील आमदाराचा. ह्याच आमदार पहिली निवडणूक लढतो आम्ही भाड्याच्या घरात राहणारा आमदार आहे म्हणायचा, मी भाड्याच्या घरात राहणारा आमदार आहे म्हणायचा. आता याचे घरच किती येतं याचं यालाच माहीत नाही, कोणत्या घरात जावं संध्याकाळी. हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे मंडळी हो. आणि जो माणूस वर्गणी करून आमदार झाला, आज त्याची जमीन किती आहे, त्याच्या गाड्या किती येतात आणि त्याच्या नातेवाईकाच्या गाड्या किती येतात, या त्याच्या हाताखालचे आमदार किती येतं, प्रत्येक गाडीला आमदाराचा लोगो लागलेला आहे. हे प्रशासनाला दिसत नाही का? जर हे प्रशासनानं पाहिलं असतं, ज्याप्रमाणे माननीय उद्धव साहेबांची बॅग त्यांनी तपासली तशी या आमदाराच्या गाड्या किती आहेत याच्या नावावर किंवा लोगो आमदाराचे लोगो लावलेल्या गाड्या त्यांनी पाहाव्यात, अशी माझी प्रशासनासुद्धा विनंती आहे. आणि ह्या भ्रष्टाचारी तथा ठेकेदारी करणाऱ्या या अशा आमदाराला आम्ही कोणीच मदत करणार नाही. आजपर्यंत मी त्यांचे भरपूर असे काम केलेले आहे, परंतु आम्ही स्वतःहून ठरवलं की हा असा ठेकेदारी करणारा कमिशनखोर आमदार आम्हाला नको आहे. गावोगावी बोर्ड लावली की या माणसाने 4000 कोटी रुपयाचे आजपर्यंत कामं दिलेली आहेत. आणि मंडळी तुम्ही 4000 कोटीचं 10% कमिशन काढा, इथं नुसतं कमिशन एवढे कोटी झालं तर मग बाकीचं काय असेल याचं मागचं ते तुम्हीच बघून घ्या. आणि हा पंचायत राज समितीचा अध्यक्ष सुद्धा होता, यांनी पोतेच्या पोते पैसे भरून आणले घरी आणि हजारो एकर जमीन यांनी घेतलेली आहे. अशा प्रकारचा हा भ्रष्टाचारी, ठेकेदारी, कमिशनखोर आमदार आम्हाला नको आहे. म्हणून आम्ही माननीय सिद्धार्थ रामभाऊ खरात यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना भरघोस मतांनी निवडून आणणार आहे, अशी मी ठामपणे या ठिकाणी सांगतो.
तर आपल्यासोबत जे शिवसेनेचे नेते आहे डॉक्टर बच्छिरे ते पण आहे, त्यांच्यासोबतही बोलणार आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु आदेश आल्यानंतर उमेदवारी अर्ज मागेही घेतला आणि जेव्हा उद्धव ठाकरे या ठिकाणी आले होते, यांच्या नावाचा उल्लेख केला त्यांनी आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही अशा प्रकारचं त्यांना सांगितले. आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहे, सिद्धार्थ खरात यांची कशी हवा आहे मेहकर विधानसभा मतदारसंघात?
काय झालंय, मागच्या 15 वर्षामध्ये या आमदारांनी याच्या नाकर्तेपणामुळं पूर्ण मतदारसंघामध्ये एक नाराजीचा सूर आहे. 15 वर्षामध्ये याने जो विकास म्हणतोय तो विकास केवळ त्याच्या नातेवाईकांचा, मुलाचा, साल्याचा, साडूचा आणि नात्यातल्या इतर कॉन्ट्रॅक्टरांचा विकास केला, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्याचा कुठेही विकास झालेला नाही. अहो, यानं विकास तर सोडा, लोकांच्या, सामान्य लोकांच्या तोंडचं पाण्याचा घोट पळून नेला हो. जल जीवन मिशन सारखी योजना अत्यंत चांगली योजना, त्या योजनेची ती योजना फक्त कागदावर, केवळ कागदावर त्यांनी योजना पूर्ण केली. 2023 ही डेडलाईन होती.
नाही, पण त्यांची लीड तर 2019 मध्ये खूप होती ना, ती लीड कशी काढणार?
नाही, काय झालं 2019मध्ये 14मध्ये की एक हिंदुत्व आणि हिंदू चेहरा हा समोर, आणि लोक तेव्हा त्या जे विरोधात होते ते लोकही तेवढे सक्षम नव्हते किंवा ते लोकांमध्ये मिसळलेले नव्हते. आणि आजच्या घडीला आज हा मतदारसंघ पूर्ण शिवसेनामय झालेला आहे. आम्ही 2-2.5 वर्षापासून इथे फार मेहनत घेतली, अगदी ग्रासरूटपासून, अगदी तळागाळापासून सर्वसामान्य शिवसैनिकाला जोडण्याचं काम केलं. जे उद्धव साहेबांवर प्रेम करणार आहे, जो बाळासाहेबांवर प्रेम करणार आहे, असे लोक जोडले. आणि आज घडीला मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये शिवसैनिक हे घट्ट जोडले गेलेले आहेत आणि ते उद्धव साहेबांच्या विचाराशी जोडलेले गेलेत. कारण उद्धव साहेबांनी मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये 2 वर्ष हा कोरोनात गेला. कोरोना काळामध्ये जर उद्धव साहेब हे मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राचं काय झालं असतं? उत्तर प्रदेश आणि राजस्थान झालं असतं, यात काही शंका नाही. उत्तर प्रदेश राजस्थानवर भल रस्त्यावर लोक विना उपचाराचे मेले, परंतु महाराष्ट्रामध्ये एकही माणूस विना ऑक्सिजन, विना उपचार एकाही माणसाचा जीव गेला नाही. आणि इथला मृत्यूदर भारतातलं सगळ्यात कमी मृत्यूदर हे महाराष्ट्राचं आहे आणि त्याचं कारणच उद्धव साहेब आहेत.
पण आता सध्याची स्थिती काय?
सध्याची स्थिती महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे उमेदवार सिद्धार्थ खरात. कारण इथे उमेदवार आजच्या घडीला उमेदवार न बघता उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी हे समोर आहे आणि मशाल मतदान करायचं मशालीला करायचं, मतदान करायचं उद्धव साहेबांना करायचं, मतदान करायचं शरदचंद्रजी पवार साहेबांना करायचं, मतदान करायचं तर राहुल गांधीला करायचं, हेच लोकांच्या डोक्यात आहे. त्यामुळे उमेदवार हा इथे जास्त महत्वपूर्ण नाहीये, इथे महाविकास आघाडी, कारण महाविकास आघाडीच शेतकऱ्यांना न्याय देऊ शकते. कारण उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते.
तर नक्कीच नक्कीच या घडीला मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये सिद्धार्थ खरात हेच एकमेव उमेदवार आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये जे स्थानिक आमदार आहे संजय रायमुलकर यांच्या विरोधात प्रचंड नाराजी कार्यकर्त्यांच्या तोंडातून आपण ऐकलेली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.